यश म्हणजे काय? पैसा, प्रसिद्धी की समाधान? यश वेगवेगळ्या व्यक्तींसाठी वेगवेगळं असते. एक गोष्ट मात्र सगळ्यांमध्ये समान असते आणि ती म्हणजे सवयी. नमस्कार, मी माधवी आपल्या Inspire and Be Inspired या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमधून आपण यशस्वी लोकांच्या 7 सोप्या पण प्रभावी सवयी जाणून घेणार आहोत, ज्या तुमच्या आयुष्याला एक वेगळी दिशा देतील. चला तर मग जाणून घेऊयात. त्यातीलच पहिली सवय म्हणजे दिवसाची सुरुवात लवकर करा. सकाळची वेळ ही शांत, निर्मळ असते. या वेळेत मन शांत असतं, त्यामुळे कोणतीही गोष्ट शिकणं, विचार करणं किंवा नियोजन करणं सहज शक्य होतं. लवकर उठण्याचा हा एक फायदा आपल्याला होतो की आपण हळूहळू शांतपणे दिवसाची तयारी करू शकतो. आपली गडबड, चिडचिड होत नाही, मन स्थिर राहतं आणि कामात गुणवत्ता येते. दिवसातील पहाटेचे 2 तास इतरांच्या 4 तासांइतके उत्पादक ठरू शकतात आणि म्हणूनच इतर व्यक्तींपेक्षा सकाळी लवकर उठल्यामुळे आपल्याला एक पाऊल पुढे जाण्याची संधी मिळते. लवकर उठल्यामुळे आपण योग, ध्यानासाठी वेळ देऊ शकतो, जे मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. कारण आरोग्य चांगले असेल तरच यश टिकवता येतं. सकाळच्या वेळी मेंदू फ्रेश असतो, विचार पद्धती स्पष्ट असते आणि आपण आपल्या कामावर लक्ष केंद्रित करू शकतो. आणि म्हणूनच यशस्वी लोक हे वेळेच्या आधी जागे होतात, कारण त्यांना माहीत असतं की दिवसाची दिशा सकाळीच ठरते. दुसरी सवय आहे ती म्हणजे वाचनाचा छंद जोपासा. त्यामुळे सतत नवीन गोष्टी शिकायला मिळतात. त्या ऐकून पाहून नाही तर अनुभवून मिळतात. यशस्वी लोक सतत शिकण्याची वृत्ती ठेवतात आणि वाचन हे त्याचे प्रमुख साधन आहे. वाचनामुळे विचारशक्ती वाढते. जेव्हा एखाद्या समस्येला अनेक कोनातून बघता येते तेव्हा निर्णयही अधिक योग्य आणि दूरदृष्टीपूर्ण होतो. यशस्वी लोक चुकत नाहीत, कारण ते आधीच इतरांच्या चुका वाचून शिकलेले असतात. अनेक यशस्वी व्यक्ती दररोज 30 मिनिटांपेक्षा जास्त वेळ वाचनासाठी राखून ठेवतात. त्यांच्या व्यवसायाशी संबंधित माहिती, आत्मचरित्र, विज्ञान, मानसशास्त्र आणि नेतृत्व कौशल्यांवर वाचन करतात. वाचनामुळे केवळ मेंदूलाच चालना मिळत नाही तर मनही शांत होतं. त्यामुळे अधिक स्थिरपणे विचार करणं शक्य होतं. आत्मचिंतन हा यशाचा पाया आहे. वाचन ही एक स्लो हॅबिट आहे. ती तात्काळ बक्षीस देत नाही, पण हेच यशस्वी लोकांच्या शिस्तप्रिय आणि सातत्यपूर्ण जीवनशैलीचं लक्षण आहे. डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणायचे, "Books are my constant companion." Swami विवेकानंदांनी त्यांच्या स्मरणशक्तीमुळे शेकडो ग्रंथ वाचले आणि लक्षात ठेवले. वाचन हा यशाकडे जाणारा दरवाजा आहे. आपण फक्त उघडायचं आणि रोज एक पाऊल टाकायचं.
जर तुम्हाला आयुष्यात मोठं काही साध्य करायचं असेल तर वाचनाची सवय ही अनमोल गुंतवणूक ठरते. तिसरी सवय आहे ती म्हणजे ठराविक ध्येय ठरवा आणि त्यावर लक्ष केंद्रित करा. यशस्वी लोक अपघाताने यशस्वी होत नाहीत. ते ठरवून, नियोजन करून, सातत्याने प्रयत्न करून यश मिळवतात. त्यामागे स्पष्ट ध्येय असते. ध्येय ठरवल्यामुळे आपल्या प्रयत्नांना दिशा मिळते. ध्येय असलं की मेंदू ते साध्य करण्यासाठी सतत मार्ग शोधतो. आपण आपला वेळ, ऊर्जा आणि कौशल्य सगळं त्याच दिशेने वापरायला शिकतो. अपयश आलं तरी ध्येय असलं की मन पुन्हा उठतं, कारण तुम्हाला माहीत असतं की कुठे पोचायचं आहे. आणि हेच यशस्वी लोकांचं गुपित आहे. ध्येयावर ठाम राहून यश मिळवलेली अनेक उदाहरणे आपल्याला पाहायला मिळतील. त्यातीलच एक उदाहरण म्हणजे डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी लहानपणापासूनच वैज्ञानिक बनण्याचं ध्येय ठरवलं. आर्थिक अडचणी असूनही त्यांनी शिक्षण सोडलं नाही आणि ते भारताचे मिसाईल मॅन आणि राष्ट्रपती बनले. सचिन तेंडुलकर यांनी बालवयातच ठरवलं की क्रिकेटमध्ये सर्वोच्च शिखर गाठायचं. शिस्तबद्ध सराव, स्वतःवर विश्वास आणि ध्येयावर ठाम राहणं यामुळे ते भारताचे क्रिकेट भगवान झाले. ध्येय ठरवलं की अर्ध यश मिळालंच. म्हणून आजच आपलं ध्येय ठरवा. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सातत्य ठेवा. यश हे प्रतिभेनं नाही तर सातत्यानं मिळत असतं. यशस्वी माणसाच्या आयुष्यातली सर्वात महत्त्वाची सवय म्हणजे सातत्य. सातत्य म्हणजे कायम एकाच उद्देशाने नियमितपणे थोडं थोडं करून पुढे जात राहणं. मग त्या दिवशी मूड असो वा नसो, अडचणी असोत वा सुट्ट्या, रोज फक्त 1% सुधारणा केली तरी वर्षाअखेरीस 37 गुणा अधिक होते. यालाच कंपाऊंड इफेक्ट म्हणतात. सातत्याने काम करत राहिलं की मेंदूला मी हे करू शकतो असा संदेश मिळतो आणि यामुळे आत्मविश्वास आपोआप वाढतो. सातत्याने काम करणारी माणसं इतरांना विश्वासार्ह वाटतात. त्यामुळे त्यांना संधी, सहकार्य आणि मदत मिळते. विराट कोहलीने शिस्त, सातत्याने सराव केला. फॉर्म असो किंवा नसो, तयारीमध्ये कधीच खंड पडू दिला नाही आणि म्हणूनच तो रन मशीन म्हणून ओळखला जातो. यशस्वी लोक सातत्य टिकवण्यासाठी काही उपाय करतात. छोटं पण रोजचं लक्ष ठरवतात. हॅबिट ट्रॅकर वापरतात. एखादा दिवस चुकला तरी पुन्हा लगेच सुरू करतात. मोटिवेशन नाही तर शिस्त वापरा. भावना नाही, सवय कामी येते.
तुम्ही दररोज किती वेळा सुरुवात करता याचं मोल नाही, पण तुम्ही दररोज किती वेळा चालत राहता यावरच यश अवलंबून असतं. पाचवी सवय आहे ती म्हणजे चांगल्या लोकात राहणे. आपण ज्या लोकांच्या संगतीत राहतो त्याचा थेट परिणाम आपली विचारसरणी, सवयी आणि यशावर होतो. म्हणूनच यशस्वी लोक चांगल्या, सकारात्मक उद्दिष्ट असलेल्या लोकांच्या संगतीत राहतात. चांगले लोक चुकीच्या वेळी योग्य सल्ला देतात, अडचणीत असताना हात धरतात आणि उंच भरारी घ्यायची असताना पंख देतात. चांगल्या लोकांच्या समूहात सतत नवीन गोष्टी शिकायला मिळतात, ज्ञानाची देवाणघेवाण होते, संवादातून विचार स्पष्ट होतात. रतन टाटा यांनी नेहमी प्रामाणिक, दूरदृष्टी असलेल्या लोकांशी सल्लामसलत केली. स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण परमहंसांची संगत निवडली, ज्याच्यामुळे त्यांचे विचार घडले. चांगल्या लोकांची संगत म्हणजे तुमच्या यशाचा मार्ग स्वच्छ करणारा प्रकाश. जर तुम्ही यशस्वी व्हायचं ठरवलं तर तुमच्या आजूबाजूचे लोक कोण आहेत हे तपासा. चांगले विचार, चांगल्या सवयी आणि चांगली संगत हे यशाचं गुपित आहे. आपल्या आयुष्यातील सर्व कामांमध्ये प्राधान्यक्रम ठरवणे आणि महत्त्वाच्या गोष्टी आधी पूर्ण करणे. आपल्याला अनेक वेळा वाटतं की आपल्याकडे वेळ नाही, पण खरं पाहिलं तर वेळ सर्वांकडे सारखाच असतो, 24 तास. फरक एवढाच असतो की यशस्वी लोक वेळ वापरतात, अपयशी लोक वेळ वाया घालवतात. ते ठरवतात की काय महत्त्वाचं आहे आणि काय तात्पुरतं आहे. ते नाही म्हणायला शिकतात. जे काम त्यांच्या ध्येयाशी सुसंगत नाही त्याला ते वेळ देत नाहीत. ते तातडीच्या कामांपेक्षा महत्त्वाच्या कामांना प्राधान्य देतात. ते दिवसाची सुरुवात टू do list किंवा नियोजनाने करतात, त्यामुळे गोंधळ टळतो आणि फोकस टिकतो. प्रथम महत्त्वाच्या गोष्टी या सवयीशिवाय यश शक्यच नाही, कारण यश हे नियोजनातून जन्म घेतं आणि कृतीतून वाढतं. सातवी आणि महत्त्वाची सवय म्हणजे सक्रिय राहा. राहणे म्हणजे परिस्थितीची वाट न पाहता स्वतःहून कृती करणे. यशस्वी लोक नेहमी सक्रिय पद्धतीने विचार करतात, बोलतात आणि वागतात. सक्रिय राहिल्यामुळे तुमचं नियंत्रण तुमच्याकडे राहतं, तुम्ही निर्णयक्षम राहता आणि आत्मविश्वासात वाढ होते. अपेक्षा करणं सोपं आहे, पण कृती करणं ही यशाची गुरुकिल्ली आहे. ह्या ज्या 7 सवयी आपण पाहिल्या त्या फक्त सवयी नाहीत, त्या तुमचं आयुष्य बदलू शकतात. आजपासूनच एक सवय निवडा आणि सुरुवात करा. यश दूर नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.